प्रचंड मोठ्या संख्येने मराठ्यांचा जनसागर उसळलेला आहे आणि हे मराठा आरक्षणासाठी उठलेलं मोहळ आता मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ होत आहे. बहुसंख्येनं मराठा समाज रस्त्यानं जमा होतोय, सहभागी होतोय.
स्वागतासाठी रस्त्या रस्त्यावर रांगोळ्या काढल्या जात आहेत. मराठ्यांचा राम आरक्षणाचं काम करण्यासाठी मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. जसा जसा हा मराठ्यांचा जनसागर पुढे सरकत आहे, तसतशा अरबी सागराच्या लाटा अस्वस्थ होत आहेत.
या निमित्ताने एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.